पूजा कुलदेवताय नमः. श्री सत्यनारायण चरित्र अध्याय तृतीय. सूत महाराज सांगतात, मी आता आणखी घडलेली गोष्ट सांगतो, ऐका. पूर्वी उल्कामुख नावाचा एक राजा झाला. तो आपली इंद्रिय ताब्यात ठेवणारा आणि खरे बोलणारा होता. तो देवदर्शना जाई आणि ब्राह्मण इत्यादींना दान धर्म करून आनंदित करी. त्या उल्कामुख राजाच्या राणीचे नाव भद्रशिला. ती तरुणवर कोण सुंदर या पूर्वी ठरल्याप्रमाणे श्री सत्यनारायण देवाचे यथाशांग विधीपूर्वक पूजन करीत होते. तेथे जाधव नावाचा एक वैष्णवाने आला. त्याच्या पाशी व्यापाराच्या अनेक दिवसा उपास होता. त्याने आपली नौका तेथे नांगरली आणि राजाकडे येऊन मोठ्या नम्रतेने रावण नमस्कार करून म्हणाला, महाराज, आपण भक्ती भावने कोणते व्रत करीत आहात हे जाणण्याची मला फार इच्छा आहे, तरी मला सर्व काही सांगावे. राजा म्हणाला, हे साधवानी, मी ज्याला कसे तुला अशा महान तेजस्विनी श्री सत्यनारायण देवाची विधीपूर्वक पूजा करीत आहे, म्हणून माझ्या आप्तस्नेहांना आमंत्रण दिलेले आहे. या संपूर्ण विधी केल्यास आपल्या मनात जी इच्छा असेल ती परिपूर्ण होते. मुलगा असल्यास, पैसा असल्यास अथवा कोणती इच्छा असल्यास ती परिपूर्ण होते. राजाचे बोलणे ऐकल्यानंतर तो आणि म्हणाला, ये महाराजा, मला देखील या व्रताची सर्व माहिती सांगावी. मी सांगाल त्याप्रमाणे हा विधी करून मला देखील संतती नाही. या व्रताच्या विधीने मला संतती होईल असा भरवसा वाटतो आहे. असे म्हणून राजाकडून व्रताची संपूर्ण विधी ऐकून घेऊन तो साधू वैष्णव आपल्या व्यापारासाठी न जाता त्याने आपले गडबड माघारी गावाकडे वळविले. घरी येता साधवाने आपल्या पत्नीला या संतती देणाऱ्या व्रताची हकीकत सांगून, ज्यावेळी भगवान श्री सत्यनारायण देव आपल्याला संतती देतील त्यावेळी मी श्री सत्यनारायण देवाची विधीपूर्वक पूजन करीन, असं तो साधू आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला म्हणाला. पत्नी लीलावती आपल्या पतीची सेवा करत असताना तिला श्री सत्यनारायण देवाच्या कृपेने दिवस गेले आणि ती गर्भवती राहिली आणि 10व्या महिन्यात तिला श्री सत्यनारायण देवाच्या कृपेने कन्या रत्न झाले. शुद्ध पक्षातील चंद्राप्रमाणे ती दिवसेंदिवस मोठी होऊ लागली. साधवानीची मुलगी चंद्राच्या प्रमाणे वाढू लागली आणि सुंदर दिसू लागली. म्हणून तिचे कलावती असे नाव ठेवण्यात आले. एकदा लीलावती आपल्या पतीला म्हणजे साधुवैष्णवाला गोड भाषेत म्हणाली, पती राजा पण संतती झाल्यानंतर श्री सत्यनारायण देवाचे विधीपूर्वक पूजन करण्याचे कबूल केलेले असून आपल्याला मूल झालेले आहे, तरी सुद्धा आपण श्री सत्यनारायण देवाचे विधीपूर्वक पूजन का बरे करीत नाही? साधू वैष्णव म्हणाला, तिच्या लग्नाच्या वेळी मी श्री सत्यनारायण देवाचे विधीपूर्वक यथाशांग पूजन करेन. अशा पत्नीला अशा कृपेने त्याने पत्नीला भरोसा दिला आणि तो व्यापारधंद्यासाठी निघून गेला. त्याची मुलगी कलावती खेळण्यात बागडण्यात सुखात काळ घालवीत असताना लग्नाला योग्य दिसू लागली. अशा कलावतीबद्दल मित्रमंडळी विचार केल्यानंतर साधूने आपले नोकराला सांगितले की कन्या कलावतीसाठी योग्य आणि उत्तम वराचा शोध कर. मग तो नोकर कांचन नावाच्या शहरात वर शोधण्यासाठी आता आला. त्याने त्याचे सुंदर एक वाण्याचा मुलगा पसंत केला आणि त्याच्यासह त्याच्या आप्तासह सदवण्याच्या नगरीला आला. सदवण्याच्या सर्व लोकांना मुलगा पसंत पडला. मग त्याने आपले इष्टमित्र गणपत आप्तस्नेह यांना बोलावून आपली मुलगी कन्या होती. त्या वाणीच्या मुलाबरोबर ताटामाटाने लग्न लावले. या लग्नाचे वेळी दुर्दैवाने तो श्री सत्यनारायण देवाचे विधीपूर्वक पूजन करण्याचे विसरून गेला. त्यामुळे मग मात्र भगवान श्री सत्यनारायण देवाचा त्याच्यावर कोप झाला, कारण तो पूजेची कारण स्थानाचा नकल करीत होता. काही दिवसांनी आपल्या व्यापारधंद्यात प्रवीण असा तो साधू वैष्णव आपल्या जावयाला घेऊन व्यापारधंद्यासाठी दूरवर गेला. जाता जाता समुद्र किनाऱ्यावर त्यांना रत्नसार नावाची सुंदर अशी एक नगरी दिसली. त्या रत्नसार नगरीत जावयास व्यापार करू लागला. श्री सत्यनारायण प्रभूने काय केले? वचन पाहणाऱ्या त्या साधवानाला भयंकर मोठे दुःख प्राप्त होईल असा शाप श्री सत्यनारायण प्रभूने दिला. एके दिवशी चोराने चंद्रकेतू राजाच्या दार घातले आणि तो चोर ज्या ठिकाणी साधवाने आणि जावयांचा मुक्काम होता तेथेपर्यंत आले. चोराच्या मागे शिपाई लागले, आची चाहू लागतात. त्या चोराने चोरून आणलेले गाठोडे साधवानीच्या कोठडीवर आणून टाकले आणि तेथे तेथे थांबले. पूजा भगता श्रवण करून न केल्यामुळे ते त्यांना भयभीत होऊन दुःख भोगायला लागले. त्यामुळे त्या चोरीचा मुद्दा मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वर्षेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता कोणाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव. रत्न तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत गोरा, रुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सुजना, संकटी पावावी निर्वांगी रक्षावी सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव. धवधवती विक्राळा ब्रह्माणी माळा, विषय कंठ काळा त्रिवेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दोन्ही आज निर्मळ वाहे जुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझी कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, दिशे वदन श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मुना वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझी कर्पूर गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझे उचित सापडले, ते तो सर्वने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझी कर्पूर गौरा.
जय देव. व्याघ्रांबरमणिवर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन मुंजन सुखकारे, शतकोटीचे बीज वाचे उचारे, रघुतिलक नाम दासांतरे. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझी कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनार्थाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारे. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारे संजीवनी. जय देव. त्रिभुवनी पाहता तुझैसी नाही, चारे रमले परंतु न बोलवे काही, ताई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्तालाही पावस लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होणे आशा, केशापासून तोडी तोडी व पाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंक क्लेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. योगे आटाविषे बिलवरी उभा, वामांगे रखमाई दिशे शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालिगा, चरणी वाये भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ प्रवेशुलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा करटे राईच्या वल्लभ प्रवेशुलगा. जय देव. वाळू आरत्या गुरुवंट्या येती, चंद्रभागे मध्ये सोडण्या देते, दंडा पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ प्रवेशुलगा. जय देव. आषाढी कार्तिकी बसगणे येती, संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन मात्र आहे धावते, केशवाच नामदेव माधवाच नामदेव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ प्रवेशुलगा. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन नंद पूजन भावे वाळेन मनेवना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री बालगोपाल कृष्ण महाराज की जय. सगळ्यांनी पुढे फुल टाका. ताटाची फुलं होतो का नाही? आता ही आरती देवाला ओळा ताटाने सगळ्यांना आरती द्या. देवाला कुठं आहे तुमचा? तिकडे. दादा.
दादा घे.